श्री स्वामी समर्थ सर्वांना. अखंड दिवा लावल्याने काय फायदे होतात ते मी आज तुम्हाला या व्हिडिओमधून सांगणार आहे. आपल्या घरात कोणतेही शुभ कार्य झाले की पूजा सुरू करण्यापूर्वी दिवा प्रज्वलित केला जातो. इतकंच नाही तर लोक मंदिर व घरातसुद्धा अखंड दिवा लावतात. अखंड दिवा तेवत ठेवल्याने घरातील नकारात्मकता दूर तर होतेच आणि सकारात्मक ऊर्जा आपल्या घरात वास करू लागते. दिवा अखंड ठेवण्याचा अर्थ आहे अंधकार दूर करून घर प्रकाशाने भरणे. त्यामुळे घरातील कुठल्याही प्रकारचा वास्तुदोष असो तो निघून जातो आणि अखंड दिवा लावल्याने आपल्या घरातील वास्तुदोष कमी होऊन घरातील मंडळींचे रक्षण होण्यास मदत होते. आपल्या देवघरात जर दिवा लावत असाल सकाळ किंवा संध्याकाळी तो जरूर लावावा, पण एक तरी अखंड दिवा तेवत ठेवावा. ही सेवा नक्की करून बघा. अखंड दिव्याची खूप लाभ बघण्यास मिळतील तुम्हा सर्वांना. नक्की करा. धन्यवाद.